माझे नाव समृद्धी महेश वाळिंबे, जिल्हा परिषद शाळा शेंद्रुण, केंद्र लेनाड. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, कार्य व संविधान. आकाशी स्वतेजाने तळपणारा सूर्य एक आणि एकच. त्याच्या प्रकाशाने प्रकाशमान झाले ते चंद्र, चांदण्या. तसाच दलित वर्गात जन्माला आलेला सूर्य एक आणि एकच. त्याच्या बुद्धीच्या, प्रतिभेच्या, बाणेदारपणाच्या आणि निर्भीडतेच्या वृत्तीमुळे तो सर्व जगात स्वतेजाने प्रकाशमान झाला. आणि मग त्यांनी आपले कौशल्य पणाला लावून दलित वर्गातील अनेक चंद्र चांदण्यांना प्रकाश देऊन दलित उद्धाराची प्रकाशवाट दाखवून त्यांना त्या वाटेवर चालण्यास गती दिली. या तेजस्वी सूर्याचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावेळी संपूर्ण दलित वर्गाला अनेक संकटांना तोंड द्यावे लागत होते. याचे एकच कारण होते, ते म्हणजे अज्ञान. पण याच काळात आई वडिलांच्या उत्तम संस्कारांनी भीमराव वाढले. जर आपल्या समाजात परिवर्तन घडवून आणायचे असेल तर याचे एकच आश्रय आहे, ते म्हणजे शिक्षण. हे डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या समाजाला पटवून दिले. उच्च शिक्षणासाठी बाबासाहेब अनेक वेळा परदेशात गेले, पण मायदेशी असलेल्या जातीयवादामुळे त्यांना अनेक वेळा अपमान, अवहेलना सहन कराव्या लागल्या. काही काळ ते बडोद्यास रवाना झाले, पण जातीयवादाचा तिढा तसाच होता. याच अस्पृश्यतेला कंटाळून ते मुंबईला गेले. दलितांच्या जातीयवादाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचे मोलाचे सहकार्य मिळाले. त्यांच्या मदतीने त्यांनी मूकनायक नावाचे एक पाक्षिक 1920 साली सुरू केले. दलितांच्या हक्कासाठी बहिष्कृत हितकारणी सभा नावाची एक संस्था देखील स्थापन केली. पण मूळ प्रश्न होता तो दलितांच्या शिक्षणाचा. ते शिक्षण सर्वसामान्य विद्यार्थ्यांबरोबरच मिळायला हवे, त्याशिवाय समाज सुधारणा घडविणे, समाजातील अंधश्रद्धा दूर करणे शक्य नव्हते. ही समस्या सोडवण्यासाठी शाहू महाराजांच्या सहकार्याने ते पुन्हा लंडनला गेले. तेथेही त्यांनी अभ्यास, लेखन, शोधप्रबंध कार्य चालूच ठेवले. आता ते लंडन विद्यापीठातील BScचे पदवीधारक झाले. कालांतराने ते पुन्हा भारतात आले ते दलितांची आई बनूनच. त्यांनी दलित समाजाला प्रखर स्वाभिमानाची जाणीव करून दिली. दोस्तांनो, याचे एक उत्तम उदाहरण ते म्हणजे चवदार तळ्याचा सत्याग्रह. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवाणी, या शक्ती मागे मूर्ती भीमकार्य देई स्फूर्ती. हजारो लोकांच्या साक्षीनं हजारो वर्षांची प्रथा मोडून चवदार तळ्याचे पाणी बाबासाहेबांनी प्राशन केले आणि त्या दिवसापासून चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले झाले. आज संपूर्ण जगात भारतीय संविधानाला आदर्श मानले जात आहे. त्या संविधानाचे ते शिल्पकार. बाबासाहेबांना वाचण्याची विलक्षण आवड होती. ते पुस्तकांच्या दुकानात तासन तास रमत आणि गमतीने म्हणतही असत, माझ्या मृत्यूनंतर माझ्यावर फक्त ग्रंथांच्या दुकानदाराचा देणं राहील, वाचाल तर वाचाल असा महान संदेश बाबासाहेब जनतेला देऊन गेले. तेव्हापासून आपणही म्हणू लागलो, वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलांनो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलांनो. असे वाचण्याचे महत्व जाणून बाबासाहेब एक विद्यार्थी ते भारतीय संविधानाचे ते शिल्पकार, ते भारतरत्न या अलौकिकापर्यंत पोहोचले. त्यांनी आपल्या आचरणातून अनेक सुंदर विचार अखंड मानवजातीला दिले. त्यात ते म्हणतात, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची रोटी घ्या व 1 रुपयाचं पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. अन्याय सहन करण्यापेक्षा शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असे ते नेहमी सांगत. समाजाच्या विद्या कार्यासाठी जो माणूस मारायला तयार होतो तो कधीच मरत नाही, व जो माणूस मारायला घाबरतो तो आधीच मेलेला असतो. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, तर ती अवगुणांची वाटायला हवी. तर शाळा हे सभ्य नागरिक तयार करण्याचे एक पवित्र क्षेत्र आहे असे एक ना अनेक विचार करून त्यांनी पीपल टू नेशन असा प्रवास दाखवणारी सर्वांच्या उद्धाराची एक राज्यघटना तयार केली. त्यांनी शेतीमधील खोती पद्धती बंद करण्यास भाग पडले. महिला सक्षम करण्यासाठी त्यांनी हिंदू कोड बिलची रचना केली. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे एक माणूस एक मत व प्रत्येकाच्या मताची किंमत एकच, ही देणगी त्यांनी अखंड मानवजातीला दिली. विचार करा, ही देणगी आपल्याला मिळाली नसती तर अनेक निवडणुका आल्या असत्या व गेल्या असत्या, पण आपल्याला कोणी विचारले असते का हो? नाही ना. मग ही देणगी देणाऱ्या महामानवास व त्याच्या अष्टपैलू कार्यास तुमचा माझा शतदा प्रणाम. जय हिंद, जय भारत.